मग भैया, दादांकडून काय अपेक्षा आहे? जुन्या नाही बरं का, नवीन दादांकडून.
महत्वाकांक्षा अ, जास्त न ठेवणार मी आता कार्यकर्ता झालेलो आहे आणि ज्यांनी आपल्या डोक्यावरती हात ठेवला त्यांच्या शब्दाबाहेर कधीच जायचं नाही. आणि
तुम्ही दोन हजार चोवीस साली इच्छुक होता कोथरूड मतदारसंघातून, त्यामुळंच असं काही घडलं का? याच्यामुळेच तुम्हाला ही राजकीय किंमत मोजायला लागली का? म्हणजे तुम्ही महत्वाकांक्षा ठेवली की मी लढू शकतो जनतेसाठी, त्यामुळे तुम्हाला हा तोटा झाला का? हे षडयंत्र तुमच्या भोवती रचलं गेलं का? हं.
कसं आहे, एखादा कार्यकर्ता काही ना काही महत्वाकांक्षा ठेवूनच काम करत असतो. ज्यांना आधार माझ्या पाठीशी होता आणि तो सर्व मतदारसंघाने पाहिला किंवा ना या महाराष्ट्राने पाहिला. मला शब्द दिला गेला, मी तो शब्द मागितला नव्हता. अजूनही सांगतो, मी कुठलाही शब्द मागितला नाही. फक्त पक्षश्रेष्ठींनी सांगितलं, देवेंद्रजींनी, अमोल तू थांब.
लोकांना वाईट वाटतं अ, वाटलं असेल का बरं असं झालं तुमच्यासोबत?
अगं प्रचंड वेदना काही लोकांना झाल्या, बऱ्याच लोकांच्या डोळ्यातनं अश्रू आले, बऱ्याच जणांनी मेसेजेस केले, व्हॉट्सअप केले, सोशल मीडियाला प्रतिक्रिया दिल्या, मला प्रत्यक्ष फोन फोन केला, माझ्या कुटुंबियाला सावरण्याचा प्रयत्न केला.
भैया, जुन्या दादांचा फायदा झाला का? चंद्रकांत दादांचा हो या मतदारसंघात.
आता माझ्यापेक्षा या जनतेलाच माहिती आहे, या मतदारसंघातल्या जनतेच्या प्रश्नांना उत्तर द्यावी लागतात, त्यांची नाराजगीसुद्धा पुन्हा ओढून घ्यावी लागते आणि त्यांचं समाधान करावं लागतं, झगडावं लागतं. पण केवळ पक्षाच्या चिन्हावरती जे लोक निवडून येतात त्यांना या विषयाशी काय घेणं देणं नसतं.
आणि काही लोक म्हणतात दुसरे सुनील शेळके आहेत तुम्ही.
हो का, मुळात जे घटना घडली त्यातून मी अजूनही सावरलेलो नाही आहे. जरी जनता माझ्या पाठीशी आहे, मी लढतोय ही लढाई आणि माननीय नामदार अजितदादांनी माझा राजकीय पुनर्जन्म केला.
भैया, म्हणजे सोळा तारखेला गुलाल तुमचंच.
गुलाल माझा नाही, हा गुलाल जनतेचा असणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. हा गुलाल अमोल बालवडकरचा नाही, आमच्या चारही उमेदवाराचा नाही, तर जनतेचा गुलाल आहे हा आणि ही जनतेची लढाई आहे.
अमोल दादा नमस्कार.
अरे बापरे, postman साहेब या.
तुमच्या नावाचं पत्र आलंय, जनतेने तुमच्या नावाचं पत्र पाठवलंय.
वा वा, पाहू.
हे बघा, मी याची उत्तर मला द्या, मी परत जनतेपर्यंत जातो.
येस, जनतेच्या प्रश्नाची उत्तर द्यायला मला काय मजा आवडतं.
नक्की ना?
येस.
बघा बरं का.
हो, खूप बरं वाटलं तुम्हाला पाहून.
चला मग, चला बसू द्या मला मग उत्तर.
या.
भैया, जनतेने तुमच्या नावाचं पत्र पाठवले माझ्याकडं. जनतेने प्रश्न पण विचारलेत.
बरं,
तयार का मग उत्तर द्यायला?
जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कायम तयार असतो.
मग भैया, तुम्ही अतिशय तरुण वयात पालिकेत गेले. तरुणांचे प्रश्न तर तुम्ही सोडवलेच हो, ज्येष्ठांचे पण प्रश्न सोडवले. मग ही सांगड कशी घातली? कारण की एक तरुण तुम्ही नगरसेवक म्हणून गेलात अ, पालिकेमध्ये आणि मग ज्येष्ठांचे पण प्रश्न सोडवले.
समाजातील सर्वच घटकाचे प्रश्न सोडवण्याची आपली जबाबदारी असते जेव्हा आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून लोक निवडून देतात. मग त्याच्यामध्ये गोरगरीब कष्टकरी लोक असतील, सर्वसामान्य जनता असतील, उच्च शिक्षित लोक असतील. समाजामध्ये या भागामध्ये प्राधान्य विकासाला देऊन विकासाभिमुख कामं केली पाहिजे, मी कायमच माझ्या कामामधनं दाखवून दिलं.
मी फिरत होतो तुमच्या भागात, लोक म्हणतात अमोल भैयांनी आमच्या पाण्याचा प्रश्न सोडवला. एवढा गंभीर होता का तो प्रश्न?
गंभीर नाही, ज्वलंत प्रश्न होता तो. दोन हजार चौदा पंधरा जे लोक इथे राहत होते त्यांना त्याची कल्पना आहे. आणि मी चळवळीतून तयार झालेला कार्यकर्ता आहे. मी आंदोलन मोर्चे केले, जनता माझ्या पाठीशी उभी राहिली आणि या जनतेनेच मला तेव्हा महानगरपालिकेमध्ये पाठवलं पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आणि मी तिथनं पाणी प्रश्न सोडूनच बाहेर पडलो.
मग भैया, दादांकडून काय अपेक्षा आहे? जुन्या नाही बरं का, नवीन दादांकडून.
मला ज्यांनी राजकीय पुनर्जन्म दिला असे नामदार अजितदादा पवार या राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, या राज्याचा कामाचा माणूस आहे आणि या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील आणि आमचे नेते अजितदादा पवार असतील. माननीय अजितदादा पवारांनी नरेंद्रजी मोदी यांचं नेतृत्व मान्य केलं आहे आणि महायुतीमध्ये अतिशय सक्षमपणे हे महायुतीचं सरकार काम करत आहे. आता या सर्व निवडणुका ज्या लागल्यात त्या खालील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीमध्ये मला असं वाटतं की या भागातील जनता असेल किंवा सर्वच भागातील जनता, ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे. जो कार्यकर्ता कोरोना काळामध्ये नागरिकांसाठी रस्त्यावरती होता, जो कार्यकर्ता मागील चार वर्ष निवडणुका झाल्या नाही तरी नागरिकांचे प्रश्न सोडवत होता, जो कार्यकर्ता इथून मागं पक्षाच्या प्रत्येक ध्येय धोरणामध्ये त्या ठिकाणी रस्त्यावरती सहभागी होत होता, आंदोलनात सहभागी होत होता, आज त्याची वेळ आहे. आणि या कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये मला विश्वास आहे की जनता काम करणाऱ्या कार्यकर्त्यालाच मतदान करेल.
नक्की वाटतंय?
शंभर टक्के.
आम्ही सोशल मीडियावर तुमच्या पदयात्रेंची गर्दी बघितली, पदयात्रेमधली गर्दी बघितली, सभेला गर्दी बघितली. नेमकं काय म्हणायचं जनतेला?
प्रेम आहे जनतेचं. आणि माझ्या वाईट काळ ज्या राजकीय घडामोडी झाल्या त्याची कल्पना सगळ्यांनाच आहे. जनतेला ते पटलं नाही, मतदाराला ते पटलं नाही. आणि ज्या दिवशी या सर्व घटना घडल्या, मा मी दोन हजार सतराला निवडणूक लढून जिंकून आलो होतो, तरीसुद्धा एवढी मोठी गर्दी तेव्हा जमली नव्हती जेवढी गर्दी जी राजकीय षडयंत्र त्या दिवशी जे झालं त्या दिवशी माझ्या मला भेटायला आली होती.
लोकांना वाईट वाटतं अ, वाटलं असेल का बरं असं झालं तुमच्यासोबत?
बघा, प्रचंड वेदना काही लोकांना झाल्या, बऱ्याच लोकांच्या डोळ्यातनं अश्रू आले, बऱ्याच जणांनी मेसेजेस केले, व्हॉट्सअप केले, सोशल मीडियाला प्रतिक्रिया दिल्या, मला प्रत्यक्ष फोन फोन केला, माझ्या कुटुंबियाला सावरण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही सर्वजण या कठीण काळामध्ये तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही या भागामध्ये प्रामाणिकपणे काम केले आणि तुमच्यावरती झालेला अन्याय हा अतिशय चुकीचा आहे. सर्व स्तरातील लोक, सर्वच घटकातील लोकांनी त्या ठिकाणी मला माझं सांत्वन केलं, मला पाठिंबा दिला. बरेच जणी तर मला पुष्पगुच्छ आणले बाबा, म्हणले आता काय अडचण नाही, आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही निश्चितपणे विजयी होणार आहे.
अमोलदादा, पण एक सांगू का, ज्या ज्या वेळेस काम करणाऱ्या कार्यकर्त्याला अजितदादा संधी देतात, म्हणजे बघा बरं का, दादांचं कसं आहे, हा कार्यकर्ता काम करतोय कोणत्या पण पक्षाचा असो, तुम्हाला तिकडं तुमच्यावर तिकडं अन्याय झाला, दादांनी हेरलं, तुम्हाला लगेच संधी दिली. दादा एक तुम्हाला सांगू का, ज्या ज्यावेळेस अशा कार्यकर्त्याला संधी भेटते त्या त्या कार्यकर्त्याचं भविष्य उज्ज्वलच असतं. आणि काही लोक म्हणतात दुसरे सुनील शेळके तुम्ही.
हो का, मुळात जे घटना घडली त्यातून मी अजूनही सावरलेलो नाही आहे. जरी जनता माझ्या पाठीशी आहे, मी लढतो ही लढाई आणि माननीय नामदार अजितदादांनी माझा राजकीय पुनर्जन्म केला, त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये महत्त्वाकांक्षा जास्त न ठेवणार मी आता कार्यकर्ता झालेलो आहे आणि ज्यांनी आपल्या डोक्यावरती हात ठेवला त्यांच्या शब्दाबाहेर कधीच जायचं नाही आणि जी काही संधी भविष्यात देतील ते आपोआप देतील, ती मिळेल.
भैया, जुन्या दादांचा फायदा झाला का चंद्रकांत दादांचा हो या मतदारसंघात?
आता माझ्यापेक्षा या जनतेलाच माहिती आहे मतदारसंघातल्या की दोनदा निवडून देऊन एखाद्या ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही पहा, आमदार होणं किती अवघड आहे. दिवस रात्र त्याला मेहनत घ्यावी लागती, रात्री रात्री दोन दोन तीन तीन वाजता कार्यकर्त्यांचे फोन उचलावे लागतात, त्यांचे प्रश्न सोडवावे लागतात, जनतेला सामोरं जावं लागतं, जनतेच्या प्रश्नांना उत्तर द्यावी लागतात, त्यांची नाराजगीसुद्धा ना ओढून घ्यावी लागते आणि त्यांचं समाधान करावं लागतं, झगडावं लागतं. पण केवळ पक्षाच्या चिन्हावरती जे लोक निवडून येतात त्यांना या विषयाशी काय घेणं देणं नसतं. हा हे स्पष्ट उदाहरण या महाराष्ट्रातील कोथरूड विधानसभा मतदारसंघातनं या महाराष्ट्राला मिळालेलं आहे आणि या मतदारसंघाला फायदा तर सोडा, उलट पाच दहा वर्ष हा मतदारसंघ मागं आलेला आहे.
माझा भैया एक प्रश्न आहे त्याच्यावर, तुम्ही दोन हजार चोवीस साली इच्छुक होता कोथरूड मतदारसंघातून, त्यामुळेच असं काही घडलं का? याच्यामुळेच तुम्हाला ही राजकीय किंमत मोजावी लागली का? म्हणजे तुम्ही महत्वाकांक्षा ठेवली की मी लढू शकतो जनतेसाठी, त्यामुळे तुम्हाला हा तोटा झाला का? म्हणजे काय वाटतं तुम्हाला, हे षडयंत्र तुमच्या भोवती रचलं गेलं का?
काय आता या विषयावरती मी बऱ्याच वेळा बोललोय.
हं.
कसं आहे, एखादा कार्यकर्ता काही ना काही महत्वाकांक्षा ठेवूनच काम करत असतो. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं नगरसेवक व्हावं, जिल्हा परिषद सदस्य व्हावं, पंचायत समिती सदस्य व्हावं, कोणाला वाटतं सरपंच व्हावं. ते झालं की प्रत्येकाला वाटतं पुढची स्टेप घ्यावी, स्थायी समिती मिळावी, महापौरपद मिळावं किंवा आमदारकी मिळावी. ही काही नॅचरल गोष्ट आहे प्रत्येकाच्या राजकीय जीवनामधली, प्रत्येकाला कोणाला नाही वाटत. आणि मला मला पण वाटलं आणि मी माझी क्षमता पण होती, नुसतं वाटलं नाही तर माझी क्षमता होती. ज्यांना आधार माझ्या पाठीशी होता आणि तो सर्व मतदारसंघाने पाहिला किंवा ना या महाराष्ट्राने पाहिला. पण तरीसुद्धा मी पक्षश्रेष्ठींच्या नेतृत्वाच्या शब्दाबाहेर गेलो नाही आणि थांबलो. आणि मला शब्द दिला गेला, मी त्या शब्द मागितला नव्हता. अजूनही सांगतो, मी कुठलाही शब्द मागितला नाही. फक्त पक्षश्रेष्ठींनी सांगितलं, देवेंद्रजींनी, अमोल तू थांब. मी थांबलो. फक्त म्हणलं डोक्यावरती तुमचा आशीर्वाद राहू द्या. आणि तो विषय तेव्हा संपला होता. आता त्या इथून दीड वर्षाच्या काळामध्ये का त्यांच्या मनात आलं किंवा का त्यांनी केलं, अजून तो प्रश्न मलाच अनुत्तरित आहे आणि ते त्यांनी अजून त्याचं उत्तर दिलं नाही. जनतेलाही तो प्रश्न पडला आहे, केवळ मला नाही, जनतेलाही प्रश्न पडला, पण जनतेला त्याचं कारण माहिती आहे. कोणी आणि का केलं हे स्पष्ट प्रत्येक मतदारसंघातील कुठल्या एखाद्या तुम्ही कष्टकरू महिलेला जरी विचारलं, एखाद्या उच्च शिक्षित I T इंजिनियरला जरी विचारलं तरी त्या सगळ्यांना या प्रश्नाचं उत्तर माहिती आहे.
नाही, मी फिरलो, लोक एक म्हणतायत, अमोल भैया फक्त लढ.
लढतोयच मी. काय ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली आहे. काय एवढं जनतेला गृहीत कोणी पकडू नये. जनतेला त्याचा राग आलेला आहे की एखादा पक्षाचे नेते या भागातील मतदाराला एवढे गृहीत पकडतात की आम्ही जो उमेदवार देईन त्यालाच तुम्ही मतदान करा, आम्ही कोणाला देऊ, आम्ही बिनकामाचे सुद्धा उमेदवार देऊ आणि कामाच्या लोकांना बाजूला काढू. पण जनतेला दिसतंय या भागामध्ये कोणी काम केले गेले अकरा वर्ष, कोण रस्त्यावरती उभं होतं, पाणी प्रश्नाचा संघर्ष कोणी केला, पाणी प्रश्न कोणी सोडवला, प्रशासन काळामध्ये प्रशासनाविरोधात पाव भर पावसात आंदोलन करणारा कार्यकर्ता इथल्या जनतेने पाहिलंय, इथल्या रस्त्यावरती खड्डे पडले होते, इथली वाहतूक कोंडीसाठी कोणी प्रयत्न केलेत, गेले चार वर्ष कोण लढते, सर्वसामान्य कष्टकरी लोकांची दिवाळी गोड कोणी केलेली आहे, कोरोना काळामध्ये या सर्व नागरिकांसाठी रस्त्यावरती कोण उभा राहिला, लसीकरण या भागामध्ये कोणी करून घेतलं, या भागातले ज्वलंत प्रश्न कोणी मांडले, त्यामुळं हे सर्व जनतेला माहिती आहे.
मग अमोल भैया, प्रभागासाठी तुमचं व्हिजन काय, मला ते सांगा बरं.
सर्वप्रथम इथून मागच्या काळातला बॅकलॉग सर्व पूर्ण करायचा आहे.
बर.
या प्रभागामध्ये दोन नवीन समाविष्ट गावं झालेली आमच्या सूस आणि माळुंगी, तिथल्या पायाभूत सुविधा आम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायच्या आहेत. मग रस्ता असेल, ड्रेनेज असेल, प्रामुख्याने या दोन्ही गावचा पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी सोडवायचा आहे. balewadi वाकड रस्ता जो प्रलंबित आहे, आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांना तर एकही काम जमलेलं नाही.
त्यातलं दहा टक्के भूसंपादन राहिलेलं आहे. मी अजितदादांशी बोललो आणि अजितदादांनी सांगितले निवडणूक झाल्या झाल्या दोन महिन्याच्या आत आपण तो रस्ता चालू करू. या भागामधले वाहतूक कोंडी सोडण्यासाठी जे सर्व डीपी रस्ते आहेत, मिसिंग लिंक आहेत, त्या पूर्ण करायच्या आहेत. नॅशनल हायवेचे सर्व सर्व्हिस रस्ते त्या ठिकाणी विकसित करायचे. पाषाण तलाव एक नैसर्गिक संपत्ती त्या ठिकाणी या प्रभागाला मिळालेली आहे. तेथे पर्यटन स्थळ होईल पश्चिम पुण्याचं, असं आम्हाला त्या ठिकाणी विकास काम करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिव्हाळ्याचा प्रश्न आहे ना सर्वसामान्य नागरिकाचा, जे चंद्रकांत पाटलांना मी वारंवार विनवणी करून त्यांनी तिकडे पाहिलंही नाही, पाहिलं म्हणजे डुंकूनही पाहिलं नाही, तिथं व्हिजिट पण केली नाही आजपर्यंत. चाळीस हजार स्क्वेअर फूटचं हॉस्पिटल धुळखात पडले, ते माझ्या जनतेसाठी चालू करायचे. आणि मी परवाच्या सभेमध्ये अजितदादांना दाखवले आणि अजितदादांकडनं शब्द घेतला. तुम्हाला माहिती आहे अजितदादा शब्दाचे पक्के आहेत. त्यानंतर एक शाळा आहे, तिथले बेंच धुळखात पडलेत, दीड हजार विद्यार्थी त्या ठिकाणी मोफत शिकू शकतील. हे सर्वसामान्यांची मुलं इंग्लिश मिडियममध्ये. उच्चतंत्र शिक्षण कशाचे मंत्री आहेत मला माहीत नाही, त्यांना त्यांच्या मतदारसंघामधलं सुद्धा ही शाळा माहीत नाही. वारंवार एक कार्यकर्ता पोटतिडकीने विनवणी करतोय त्यांना, पण तिकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. या दोन वास्तू चालू करायच्यात. या भागामध्ये सर्व नवीन फुटपाथ त्या ठिकाणी विकसित करायचे. या भागामध्ये चांगलं उद्यान, चांगली मैदानं त्या ठिकाणी बनवायचे आहेत. जागोजागी स्वच्छतागृह त्या ठिकाणी बनवायचे, पर्यावरण राखायचे, निसर्ग संपदा जपायची, प्रदूषण कमी करायचे, अनधिकृत आणि अतिक्रमण त्या ठिकाणी हटवायचे. आणि एक प्रत्येक या भागातल्या प्रत्येक नागरिकाचं जीवनमान कसं उंचावेल, तो पुणे महानगरपालिकेचा टॅक्स भरतो. या ठिकाणी कर्ज घेऊन अनेक लोक त्या ठिकाणी घरं घेतात, पण त्यांना त्यांच्या सोसायटीतल्या ॲम्युनिटीज मिळतात, पण महानगरपालिकेच्या ज्या सुविधा आहेत त्या ठिकाणी मिळाल्या पाहिजे. सर्वसामान्य कष्टकरी लोकांसाठी आरोग्य केंद्र त्या ठिकाणी उभे पाहिजेत. त्यांना त्यांच्या आरोग्याबाबतीत अजिबात चिंता वाटली नाही पाहिजे. लहान मुलांच्या शिक्षणाबाबत चिंता वाटली नाही पाहिजे. हे काम करायचं आहे.
भैया, म्हणजे सोळा तारखेला गुलाल तुमचंच?
गुलाल माझा नाही, हा गुलाल जनतेचा असणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. हा गुलाल अमोल बालवडकरचा नाही, आमच्या चारही उमेदवाराचा नाही, तर जनतेचा गुलाल आहे हा, आणि ही जनतेची लढाई आहे.
अमोल भैया, तुमच्या रूपाने एक परिपक्व लोकप्रतिनिधी सभागृहात जावं, एक उच्च शिक्षित उमेदवार जिंकावा असे मी शुभेच्छा देतो. आता तुम्ही जे उत्तर मला दिलेत हे जनतेपर्यंत घेऊन जातो. चालेल?
निश्चितपणे जनतेपर्यंत पोहोचवा. माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत.
येऊ मग?
येस.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.